वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती पुलाला भगदाड पडलेलं आहे. नांदुरा शहरालगत असलेल्या पुलाला हे भगदाड पडलंय. वाहतूक सर्व्हिस मार्गाने वळवण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरती पुलाला मोठं भगदाड पडलेलं आहे. कालच या पुलावरती भगदाड पडलेल्या ठिकाणी रस्ता खचलेला होता. मात्र आता ह्या पुलाला मोठं भगदाड पडल्यानं या पुलावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. मुंबई नागपूर ह्या दोन महामार्गांना जोडणाऱ्या ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काही महिन्यापूर्वीच बांधकाम हे पूर्ण झालेलं होतं. मात्र ह्या बांधकामाला एक वर्ष पूर्ण होत नाही तोच या पुलाला मोठं भगदाड पडल्यानं महामार्गाच्या बांधकामाच्या दर्जावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सुदैवाने ह्या भगदाडाकडे कुठली गाडी अडकली नसल्यानं एक मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र या भगदाडाचं काम कधी होणार याबाबत आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रफुल्ल कंधारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, महामार्गाला मोठं भगदाड पडलेलं आहे, मोठा अनर्थ टळलेला आहे, मात्र ह्या सगळ्या राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामाबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. सविस्तर.
तेजस, अत्यंत धक्कादायक संपूर्ण प्रकरण आहे, कारण की गेल्या काही दिवसामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये रस्ते अपघातामध्ये प्रामुख्यानं मोठी वाढ झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. अनेक जे निष्पाप बळी जे आहे या रस्ते अपघातामध्ये जात असताना आता मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग 53 वर अशा पद्धतीनं भगदाड पडणं अत्यंत धोकादायक मानलं जातं, तितकं हे संतापजनक देखील आहे. या रस्त्याच्या कामाचं चौपदरीकरण झालेलं आहे आणि अजून पूर्ण चौपदरीकरणाला एक वर्ष देखील उलटलं नाही आहे. पुलाचं बांधकाम होऊन साधारणतः 6 ते 8 महिने झालेले आहे आणि अशा पद्धतीने मोठं भगदाड जे आहे या पुलाला पडलेलं आहे. आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये किती भयावह ही परिस्थिती आहे. वेळी संपूर्ण प्रकार जो आहे स्थानिकांच्या निदर्शनास आला आणि त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या देखील हा संपूर्ण प्रकार जो आहे तो लक्षात आणून दिला.
अगदी
त्यानंतर तातडीनं जे कंत्राटदार कंपनी आहे त्यांचे कर्मचारी आणि राष्ट्रीय प्राधिकरणाचे काही अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी हा रस्ता वाहतुकीस बंद केला असला तरी मात्र मोठ्या प्रमाणावर.
अगदी त्यामुळे त्या ह्या रस्त्याचं काम कधी पूर्ण होणार आहे हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.